हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात पापड बनवण्याची पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. पापड अनेक प्रकारचे बनवले जातात. उन्हाळ्यात तयार केलेले पापड अगदी वर्षभर टिकतात. तुम्ही अनेक प्रकारचे पापड बनवले असतील, पण आज आपण Jyoti's simple रेसिपीमध्ये हेल्दी आणि आरोग्यासाठी फायदेशीर असे पारंपरिक ज्वारीच्याकोंड्याचे पापड बघणार आहोत. ज्वारीच्याकोंड्याचे पापड बनवताना ते पापड उन्हामध्ये सुकवल्यानंतर तुटतात किंवा मग ते पापड तळल्यानंतर व्यवस्थित फुगत नाहीत. आता या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून मी काही खास टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. या ट्रिक्स आणि टिप्स वापरून तुम्ही ही Recipe बनवू शकाल. Recipe नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली असेल तर एक like नक्की करा. तुम्हाला मी पापड तळून दाखवते. तुम्ही बघू शकता हे पापड तेलामध्ये टाकल्यानंतर किती छान फुलतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ज्वारीच्याकोंड्याचे पापड बनवण्यासाठी आधी आपण कोंडा तयार करून घेऊयात. ज्वारीचे पापड बनवण्यासाठी मी इथे 3 दिवस ज्वारी भिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता ही ज्वारी किती छान भिजली गेली आहे. आता ही ज्वारी आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि या ज्वारीमधले सर्व पाणी काढून टाकूयात. ज्वारीमधले पाणी काढण्यासाठी ही ज्वारी एका चाळणीवरती घालूयात आणि यामधलं सर्व पाणी काढून घेऊयात. आता या ज्वारीमधले पाणी छान नितळून झाले आहे. आता ही ज्वारी आपण एका कपड्यावरती पसरून फॅनच्या हवेखाली छान सुकवून घेऊयात. या ज्वारीमधले सर्व पाणी निघून गेले पाहिजे. या ज्वारीमध्ये पाण्याचा एकही अंश राहिला नाही पाहिजे. आता आपली ज्वारी छान सुकली आहे. तुम्ही बघू शकता ही ज्वारी एकदम कोरडी झाली आहे. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिलेला नाही. आता ही ज्वारी आपण थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. ही ज्वारी वाटताना एकदम बारीक वाटायची नाही, तर आपल्याला याची जाडसर भरड काढायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही ज्वारी वाटून घ्यायची. आता ही ज्वारी आपण चाळणीने चाळून घेऊयात. अशा पद्धतीने चाळणीने चाळल्यानंतर या चाळणीमध्ये हा जो वरती ज्वारीचा कोंडा राहतो, आपल्याला याचे पापड बनवायचे आहेत. आणि हे जे खाली पीठ आहे आपण याचे सुद्धा पापड बनवू शकतो. त्याची Recipe ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाहीतर इथे वरती आय बटनवरती देईल, तेव्हा तुम्ही तोही व्हिडिओ नक्की बघा. चाळलेला सर्व कोंडा मी एका पातेल्यामध्ये घेतला आहे. आता या ज्वारीच्या कोंड्याला चिकटपणा नसतो, तर तो चिकटपणा येण्यासाठी आपण ज्वारी चाळल्यानंतर जे खाली पीठ राहिलं होतं त्यातले 2 चमचे पीठ आपण या ज्वारीच्या कोंड्यामध्ये घालूयात. आणि यामध्ये आता हा ज्वारीचा कोंडा बुडेल इतपत पाणी घालूयात आणि हे आता छान मिक्स करून घेऊयात.
यावरती आता झाकण ठेवूयात आणि हे पीठ रात्रभरासाठी असंच ठेवून देऊयात. आज आता दुसरा दिवस आहे. ज्वारीचे पापड बनवताना आपल्याला लसूण लागणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी लसूण, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा एकत्र वाटून घेऊयात. अशा पद्धतीने लसणाची एकदम बारीक पेस्ट तयार करायची. आता आपण रात्री जे पीठ भिजत घातले होते ते पीठ घेऊयात आणि या पिठावरचे सर्व पाणी काढून टाकायचं. तुम्हाला या पिठावरचं जितकं पाणी काढता येईल तितके पाणी काढून टाका. आता हे साईडला ठेवूयात आणि आपण पापड बनवायला सुरुवात करूयात. पापड बनवण्यासाठी पातेले गरम करून यामध्ये 1 चमचा तेल घालूयात. यामध्ये पाणी घालूयात. पाण्याचे प्रमाण हे ज्वारीच्या पिठानुसार ठरवायचे, म्हणजे ज्वारीचे पीठ मोजून घ्यायचे. जर 1 पातेले ज्वारीचे पीठ असेल तर त्यासाठी 2 पातेले पाणी घालायचं. यामध्ये आता 2 चमचे तीळ घालूयात. यामध्ये आता आपण जी लसूण पेस्ट तयार केली ती घालूयात आणि 2 चमचे लाल मिरची पावडर घालूयात. लाल मिरचीचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ. या पाण्याला आता उकळी येऊन देऊयात. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण जे पीठ तयार केले ते पीठ त्यात घालूयात आणि अशा पद्धतीने बेलण्याच्या साहाय्याने हे पीठ छान हटून घेऊयात. जेव्हा आपण पापड बनवण्यासाठी किंवा कुरडया बनवण्यासाठी चीक किंवा पीठ हटतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही नेहमी लो ठेवायची, तरच त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. जर आपण हाय फ्लेमवरती पीठ किंवा चीक हटला तर बऱ्याचदा त्यामध्ये गुठळ्या व्हायची शक्यता असते. त्यामुळे पीठ हटताना नेहमी गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची. अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित हटून घ्यायचे. अशा पद्धतीने जर हे पीठ छान हटून घेतले तर यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती छान हटलं गेलं आहे. यामध्ये एकही गुठळी झालेली नाही. आता या बेलण्याला लागलेले पीठसुद्धा एका चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊयात आणि आता या पिठावरती झाकण ठेवून हे पीठ छान शिजवून घेऊयात. चेक करूयात आता आपले पीठ किती शिजले आहे. पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने हे पीठ छान ढवळून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ आपले पातेल्याला चिटकू नये.
चमच्याला लागलेलं पीठसुद्धा अशा पद्धतीने काढून घ्यायचं. पण जेव्हा आपण ह्या चमच्याचे किंवा पातेल्याचे पीठ काढतो तेव्हा नेहमी थंड पाण्यामध्ये हात बुडवून मगच या पिठाला हात लावायचा. पीठ शिजले का कसं ओळखायचं, त्यासाठी छोट्या छोट्या दोन ट्रिक्स आहेत. पहिली ट्रिक म्हणजे जेव्हा पिठावरती अशा पद्धतीने साई येते किंवा पिठाला एक चकाकी येते तेव्हा समजायचं की पीठ व्यवस्थित शिजले. आणि दुसरी ट्रिक म्हणजे थंड पाण्यामध्ये हात घालायचा आणि तो अशा पद्धतीने पिठाला लावायचा. जर आपल्या हाताला पीठ चिटकले तर समजायचं पीठ अजून शिजलेले नाही. जर आपल्या हाताला पीठ अजिबात चिटकले नाही तर समजायचं की एकदम परफेक्ट पीठ शिजले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हाताला अजिबात पीठ चिटकले नाही, म्हणजेच पीठ आपले व्यवस्थित शिजले गेले आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यातले थोडेसे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवूयात. या पिठावरती सतत झाकण ठेवायचं जेणेकरून पीठ थंड होऊ नये. पीठ जर थंड झाले तर पापड व्यवस्थित घालता येत नाहीत, त्यामुळे यावरती नेहमी झाकण ठेवायचे. आता आपण पापड बनवायला सुरुवात करूयात. अशा पद्धतीने पळीने पापड बनवून घ्यायचे. या पापडांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करू शकता. आता अशाच पद्धतीने सर्व पापड तयार करून घेऊया. आता आपले सर्व पापड तयार करून झाले आहेत. आता हे पापड आपण हलकेसे सुकवून घेऊयात. हे पापड थोडेसे सुकले की त्यानंतरनं ते पापड अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने छान सुकवून घ्यायचे. हे पापड उन्हामध्ये सुकवायची अजिबात गरज नाही, तर तुम्ही हे पापड फॅनच्या हवेखाली सुकवू शकता. हे पापड सुकल्यानंतर एका ताटामध्ये हे पापड सर्व भरायचे आणि मग दुसऱ्या दिवशी ते ताट उन्हामध्ये ठेवायचे आणि उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता हे पापड उन्हामध्ये मी छान सुकवून घेतले आहेत. आता मी यातले थोडे पापड तुम्हाला तळून दाखवते. तुम्ही बघू शकता हे पापड तेलामध्ये टाकल्या टाकल्याच छान फुलतात. तयार झाले हेल्दी आणि आरोग्याला फायदेशीर असे ज्वारीच्याकोंड्याचे पापड. ही Recipe घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा आणि हो तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही Recipe नक्की शेअर करा. तुम्हाला जर आपल्या सर्व Recipe आवडत असतील तर चॅनलला subscribe करा आणि हो शेजारचे बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल, त्यामुळे तुमचा कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.